अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर नाका अपघाताचा सापळा बनला असून तातडीने रस्ता दुरुस्त न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील दुधनी शहरालगत असणाऱ्या सिन्नूर नाक्याच्या परिसरातील रस्त्याची परिस्थिती अत्यंत भयावह झाली असून या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. गेल्या महिन्याभरापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे हा रस्ता अनेक ठिकाणी अक्षरशः खचला असून त्यात दुधनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतमाल घेऊन येणारी अनेक अवजड वाहने चाक खड्ड्यात रुतल्याने फसून पडल्यामुळे श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणाऱ्या भाविकांच्या वाहनांच्या वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. तर रस्त्याच्या कामासाठी खोदून ठेवलेल्या मोठमोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने त्यात दुचाकी वाहन घेऊन जाणारे वाहन चालक पडून अपघात होत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले.
विना परमिशन न घेता इथं खड्डा खोदण्यात आलेला आहे. 3 ते 4 फूट खड्डा खोदण्यात येतं. आठवडा बाजार, मंगळवार बाजार असताना सुद्धा इथं नागरिक लोक लय लोक इथं खड्ड्यामध्ये पडलेलं आहेत.
ह्याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार शासनच आहे. त्या कोर्टचं PWD ऑफिसर प्रशासनच जबाबदार आहे.
म्हणजे प्रशासन.
हा रस्ता कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन राज्यांना जोडणारा प्रमुख मार्ग असून येथून दररोज हजारो वाहने ये जा, परंतु हा रस्ता आहे का चिखलाचा तलाव अशी परिस्थिती निर्माण झाली असून त्वरित हा रस्ता दुरुस्त न झाल्यास सर्वसामान्य नागरिक प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करतील असा इशारा दत्तात्रय हिळ्ळी यांनी दिला आहे.
बघू शकता, आज अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथे सिन्नूर नाक्याजवळ वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. त्याचं कारण आहे रस्त्याची दुरावस्था. ही रस्त्याची दुरावस्था का बरं झालेली आहे? पावसामुळे रस्ता पूर्ण उखडून गेलेला आहे आणि या ठिकाणी प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही आहे. जे खडी टाकलेले आहेत ते हाताने सहज वर येतात. बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी एक ट्रक सापडलेली आहे. ट्रकची चाक पूर्णपणे त्या रस्त्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळं ट्रॅफिक जाम झालेली आहे. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर सिन्नूर नाका दुधनी येथे येऊन ताबडतोब रस्ता दुरुस्ती करावं, अन्यथा नागरिकाकडून आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी नागरिकाकडून दिला जात आहे.
दुधनी येथील सिन्नूर नाका परिसरातील रस्ता हा अक्कलकोट ते गाणगापूर मुख्य रस्ता असून देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची या ठिकाणी मोठी वर्दळ असून अर्धा किलोमीटरपर्यंत हा रस्ता पावसाने वाहून गेल्याने रस्ताच नाहीसा झालेला आहे. अनेक अपघात येथे घडले आहेत. मागील काही दिवसात जवळपास 50 एक जण दुचाकी वाहनावरून पडून गंभीर जखमी झालेले असून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून मिळाला नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे.